शेतकरी मित्रांनो, हे जे पाणी पडताना दिसतंय हे साडेआठ किलोमीटरवरून आणलेलं पाणी आहे आणि साडेआठ किलोमीटरचं पाणी, हे जे पाणी आलेलं आहे सोमठाणा तळ्यावरून आणि पिकलेली शेती तुम्हाला वरती दिसते. भाऊंच्या शेतीमध्ये बऱ्यापैकी नवीन नवीन प्रयोग आहेत. शेती नसणारं कुटुंब तर शेती असणारं आणि शेती असून एक चांगले प्रयोग करणारं कुटुंब म्हणजे काळे कुटुंबियाच्या शेतामध्ये आपण आहोत. त्यांच्याकडून आपण त्यांच्या सर्व प्रयोगाची, सर्व पिकांची माहिती घेणार आहोत. काय काय बदल केले, कसे कसे झाले आणि मोटिवेशन म्हणतो का आपण यशोगाथा म्हणतो. तर एकीकडं शेतीला नाव ठेवणारी पिढी, एकीकडं शेतीला उत्पन्न नाही, शेतीत राम नाही असं म्हणणारी पिढी, आणि त्याच्यानंतर असे काही आपलेच मित्र आहेत की जे त्या शेतीला राम नाही म्हणणार, ते शेतीमधून राम कसा असतो ते दाखवणारी हे मंडळी आपल्याबरोबर सगळे आहेत. तर शेती हा विषय पाहिजे तेवढा सोपा नाहीये, पण शेतीची यशोगाथा काय असते, शेती प्रयोग कसं कशाला म्हणतात आणि शेती सक्सेस कशी करता येते आणि त्याचे काय काय कारण आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसराम बुनगे, आपलं स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपण असेच शेतकरी संलग्न जे शेतकऱ्यांना शक्य होतील असे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. शेती काय असती, शेतीतून उत्पन्न कसं काढता येतं आणि द्राक्ष शेती काढणारे भरपूर लोक आहेत. द्राक्ष शेतीमध्ये काही खरं नाही राहिलं, द्राक्ष शेती उत्पन्न देत नाही, देश द्राक्ष असे भरपूर जण म्हणतात. पण भाऊंनी कशा प्रकारे हा द्राक्षाचा मळा फुलवलेला आहे, कशा प्रकारे त्यांचं उत्पन्न आहे, त्यांचं जवळपास सात वर्षाचा अनुभव द्राक्ष पिकामध्ये आहे, ड्रॅगन फ्रूट त्यांच्याकडे आहे, खजूर लागवड त्यांच्याकडे आहे आणि एकंदरीत गेले पंधरा वर्ष कापसाचं बोंड न लावणारा शेतकरी आपल्याच मराठवाड्यातले आणि आपलेच हे बंधू आहेत, त्यांना आपण त्यांच्याशी चर्चा करू. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. सर्वप्रथम सगळं सर्व शेतकरी स मित्रांना माझा राम राम.
राम राम.
माझं नाव रामेश्वर भावलाल काळे, राहणार उज्जैनपुरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव आपलं पंच्याण्णव सत्तावीस सतरा शेहेचाळीस झिरो चार.
बरं, तुमचा प्रवास मी आता आपण चर्चा केली तसं सांगितलं की एकही एकर नसलेलं कुटुंब ते आज लाखो रुपये कमवणारं कुटुंब. तर हा झालेला प्रवास कसा आणि तुमच्याकडं आता बऱ्यापैकी सगळे पिकं आहेत, त्यात द्राक्ष आहे, त्यानंतर ड्रॅगन फ्रूट आहे, त्याच्यानंतर तुमच्याकडं आता खजूर पण आहे आणि सोयाबीन आणि हरभरासुद्धा आहे.
हरभरा
आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही एकही बोंड कापसाचा लावित नाही, पंधरा वर्ष झाली.
कापूस नाही लावून.
तर एकंदरीत हा झालेला प्रवास कसा?
सुरुवातीला मला सांगायचं म्हणजे आश्चर्य वाटतं की माझे वडील आणि आजोबा या उज्जैनपुरी गावामध्ये सालन आलेले. हे वडिलाचं मामाचं गाव उज्जैनपुरी.
इथं सालं घालीत असताना त्यानं ते पैसे जमा करून वडिलांनी सहा एकर जमीन सुरुवातीला सहाशे रुपयात घेतलेली, सहाशे रुपयात सहा एकर जमीन घेतलेली. त्याच्यानंतर परत उजूक सहा एकर घेतलेली सात हजार सात हजारामध्ये. अशी जमीन वडिलांनी सालं घालून कमी जमिनी.
वा वा वा.
मग त्याच्यानंतर मग आम्ही थोडंफार सहकार्य करायला लागलो. मग वडिलाचं सहकार्य, आमचं सगळ्याचं सहकार्य, सगळं एकत्र कुटुंब असल्यामुळं मग याच्यामुळं फळबाग फुलवली.
एकत्र कुटुंब पद्धती जरा शेतीला गरजेची पण आहे.
आज काळाची गरज आहे.
तर तुमची
एकत्र कुटुंब असल्याच्या नंतर शेतीचा विकास होतो.
तुमची मजुरीच राहिली नाही तर तुमचे घरचे लोक काम करतात त्याच्यामध्ये, शेतकरी सगळे.
हां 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 टोटल काम, बरेचसे कामं आपण घरी करू शकतो.
बरं, आता आपलं जर सध्या द्राक्षाचं पीक तुमचं सर्वात मोठं आहे, तर पैसेसुद्धा द्राक्षामध्ये तुम्हाला चांगले मिळतात, बरोबर आहे ना?
हां, भरपूर प्रमाणात होतं.
तर पहिले तुमचं डाळिंबसुद्धा होतं.
डाळिंब एकोणीस वर्षे.
डाळिंब किती वर्ष केलं आपण? एकोणावीस वर्ष.
हो.
आणि आता जे तुमचं द्राक्ष आहे, द्राक्ष किती एकर आहे आणि कुठल्या कुठल्या जाती आहे त्याच्यामध्ये?
आपलं द्राक्ष टोटल आपलं सात एकर. आपल्याकडं माणिक चमन, साधी सोनाका, ज्योती, यशस्वीयन अशा चार ते पाच जाती आपल्याकडं आहे.
बरं, काळी आणि हिरवी एक एकंदरीत सगळ्या जाती तुमच्याकडे आहेत त्याच्यामध्ये.
हां
तर तिचा म्हणजे कसा हे असतो खर्चाच्या बाबतीमध्ये, उत्पन्नाच्या बाबतीमध्ये? आणि शेतकरी जेमतेम सध्या असं म्हणतात की द्राक्ष हे हवामान बदलानुसार किंवा बऱ्याचशा अडचणीनुसार हे परवडत नाही, तर हे तुम्हाला परवडतं का?
हो, शंभर टक्के परवडतं.
बर
कारण काय आहे, आपण याच्यात बरेचसे कामं आपण स्वतः घरी करतो.
बर
आणि द्राक्षाला जर पस्तीस चाळीस रुपये जर भाव जर असला आणि आपल्या एकर एका एकरमध्ये आपल्याला सतरा ते वीस टन जर उत्पन्न जर भेटलं तर आपल्याला शंभर टक्के आपल्याला द्राक्षे परवडतात.
हो, एकरी वीस टन, सतरा ते वीस टन माल निघाला पाहिजे आणि पस्तीसच्या वरती भावही मिळाला पाहिजे.
हां, सतरा ते वीस टन हां निघला पाहिजे. पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये आपल्याला रेट लागला पाहिजे.
बरं, बा भावाच्या बाबतीमध्ये आपण जर बोलायला ठरलं तर त्याच्या अडचणी काय काय भाव न मिळण्याच्या असते असते?
भाव मिळण्याचे कारण असे झाले की आता सोशल मीडियाचा जमाना निघलेला आहे.
हो,
आता त्याच्यामुळं काय पाऊस येतो किंवा नाही येतो, तर त्याच्यामुळं काय होतं, कोणी सोशल मीडियावर पोस्ट करून टाकतं का बाबा आज पाऊस येणार, पाऊस येणार, आपला माल दिलेला असतो, मग ते व्यापारी येत नाही, त्याचा परिणाम आपल्या पिकावर होतो.
हां <laughs> हां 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 बरोबर,
तर मला एकच सांगायचं, पाऊस येत असन तर जर सांगणारा व्यवस्थित सांगायला पाहिजे पाऊस येतो म्हणून, जर नसन येत तर त्यांना पोस्ट करायलाच नाही पाहिजे, त्याचा परिणाम शेतकऱ्यावर होतो.
असं हो, हां, म्हणजे जे भाकीत वर्तवणारे त्याचा प्रॉब्लेम शेतकऱ्याला, द्राक्ष शेतकऱ्याला बऱ्यापैकी आहे.
द्राक्ष शेतकऱ्याला जास्त प्रमाण होतो.
तर त्याच्यामध्ये द्राक्ष शेतकऱ्याला काय व्यापारी अडचणीत आणतो का?
व्यापारी अडचणीत आणतो, व्यापाऱ्याला निमित्तच लागतं ना, मग ते माल मग तो कमी रेटमध्ये घेतो.
बर बर बर
हां, पाऊस येणार, समोर माल विकत नाही, अशी अडचणी सांगतो.
बरोबर आहे. आणि एकंदरीत तुमचा जो द्राक्ष आहे, सगळ्यात मोठी बा काय असते गोष्ट, आता आपण एक तोडू त्याच्यामध्ये त्याच्यामुळे ज्यावेळेस हे पिकायला येतं, आता याच्यावर पावडर दिसत नाही, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हां.
आणि एकंदरीत खाणाऱ्याच्या मनावर काय असतं की याच्यावर जेवढी पावडर आहे तेवढं त्याच्यावर जास्त तुम्ही केमिकल फवारलेलं आहे.
हम्म. अरे पावडर तर नसतं ते, ती त्याची शायनिंग असते, लस्टर असतं.
हां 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 हां
ज्या वेळेस मालामध्ये शुगर उतरते त्यावेळेस त्याला लस्टर येते, त्याची शायनिंग येते ती.
हां
जसं आपण चेहऱ्याला जसं पावडर लावतो तशी शायनिंग येते, निसर्गाची येते शायनिंग.
बर बर हां हां हां
ते त्याचा काही परिणाम होत नाही, अंगूर शरीरासाठी चांगला असतं.
बरं, एकंदरीत ज्या फवारण्या आहेत द्राक्षावरती, हे द्राक्षावरती फवारणी किती केल्या जात असतील?
हम्म.
म्हणजे चार महिन्याचा पिरियड असेल का फळाचा सेटिंग म्हणजे छाटणी?
याच्यात हां, छाटणीपासून ते ते चार महिने याला लागतात,
बस समजा सुरुवातीपासून घेऊ ना, तर समजा छाट तुम्ही दर वर्षामध्ये कधीही द्राक्ष धरता येतं
सप्टेंबरपासून.
सप्टेंबरपासून.
हां,
बरं, तर सप्टेंबरपासून कधी समोर जवळजवळ आठ महिन्याचा कालावधी मग चार महिने.
नाही चार महिने, एक शंभर ते एकशे दहा दिवस याला लागतात.
बरं, तर छाटणीपासून तुमचं पेस्ट आलं, पेस्ट नंतर छाटणी, छाटणीनंतर मग फवारणी चालू झाली, बरोबर.
हम्म. हां हां.
तर एकंदरीत फळ निघायच्या पिरियडमध्ये अशा किती दिवस फवारणी तुमच्या चालतात मग?
हम्म. याला साठ ते पासष्ट फवारण्या लागतात त्याला.
साठ पासष्ट.
हो.
तर मग साठ पासष्ट म्हटल्यानंतर मग काही काही दिवस दोन दोन पण.
हां, वातावरण जर खराब असलं तर दोन सकाळ आणि संध्याकाळ पण लागते फवारणी.
बरं, एक एकर फवारायला किती कालावधी लागतो अंदाजा? आता जर समजा ब्लोअर घेऊन तुम्ही आता उतरले याच्यामध्ये, आता शक्यतो एस टी पीने तर कोणी फवारत नाही,
हम्म. नाही, ट्रॅक्टरनं काय एक एकरला काय जास्तीत जास्त अर्धा घंटा.
अर्धा तास म्हणजे दिवसाचा एक तास तुम्हाला फवारणी जर वातावरण खराब असेल तर तुम्हाला द्यावं.
हां हां. त्याच्यानंतर तुम्ही कुठं जाऊ शकता, काही काम करू शकता किंवा आराम करू शकता.
बरं बरं, प्रत्येक गोष्टीमध्ये मजूर आलं, बरोबर आहे.
हम्म.
मग आता ह्या द्राक्ष शेतीमध्ये तुमचं मजूर तुम्ही कशा प्रकारे वाचवलं किंवा मग कशा प्रकारे नियोजन तुमचं राहतं?
आम्ही बाहेरून लेबरना छाटणी, पेस्ट, थिनिंग एवढेच कामं करून घेतो.
हां बरं,
बाकीचे मग घडं बांधणे, थोडं घडं कट करणे हे स्वतः काम करतो.
हां बर, खोडं बांधले तुम्ही, बर बर,
त्याच्यात फवारणी करणे, खोडं बांधणे याचे स्व बरेचसे कामे घरी करतो.
घरी तेवढं तुमची मनुष्यबळ आहे बा.
हां, आमचे चौदा ते पंधरा आम्ही घरची माणसं आहे, सामुदायिक कुटुंब आहे, त्याच्यामुळं आम्हाला लेबरची काही अडचण पडत नाही.
वा वा वा, बर बर बरं. उत्पन्नाच्या दृष्टीने जर विचार केला तर आता हा आपल्याला औषधाचा विषय काय जर अपूर्णच राहिला तर तुम्ही साठ पासष्ट ज्या फवारण्या सांगितल्या तर तुमच्या फवारण्याचा जो कालावधी आहे हे विकेपर्यंत चालतं का?
हम्म. हम्म. नाही, एक महिना हार्वेस्टिंगच्या अगोदर एक महिना फवारण्याच्या कमी होऊन जातात.
म्हणजे बाबा मार्केटला पाठवायचं आणि त्याच्या अगोदर दिवशी फवार, एक महिना अगोदर बंद होतं, त्याच्यानंतर फवारणी केली जात नाही, बरोबर आहे.
हां, अगोदर. हो. हां. नाही.
तर त्याच्यानंतर मग ते विकले जातं, एक महिना त्याला रेस्ट असतो, बरोबर.
हां, विकल्या जातात. हां.
तर कुठलंही औषध जर म्हणलं तर मला वाटतं जे लेबर क्लेम असते ती किती दिवसाची असते औषधाची? एक महिन्याच्या?
नाही, औषधाचा काही एवढा साईड इफेक्ट याच्यावर होत नाही द्राक्षावर.
हां हां
एक महिना त्याला विश्रांती असते, त्या कालावधीत त्याला काही औषधाचं काही होत नाही.
बरं बरं, मला एक सांगा, आता हे द्राक्ष जे आहे, द्राक्ष पिकामध्ये स्पर्धा जी आहे ती स्पर्धा इतर कुठल्या फळाशी आहे?
हम्म.
म्हणजे मार्केटमध्ये असं समजा किंवा विशिष्ट फळ, आता जसं मला सांगायचंच म्हणलं तर तुमच्याकडे जात दोन फळं नवीन आहे आपल्या महाराष्ट्रामधली, ड्रॅगन फ्रूट बऱ्यापैकी वाढले, त्याच्यानंतर तुमचं खजूर पण बऱ्यापैकी वाढायला लागलं.
नाही, द्राक्ष पीक हं, हां.
तर हे जे फळं आज नवीन नवीन येणारच आहे, त्याच्यामध्ये ॲड होणारच आहे, तर त्याची स्पर्धा कशाची आहे ह्या द्राक्ष पिकाची?
हं. नाही, याची फ स्पर्धा म्हणलं तर याला आंबा निघाल्याच्या नंतर थोडं रेट कमी होतात याची.
आंबा.
हां, आता बाकीचे ड्रॅगन झालं किंवा खजूर झालं याचे रेट जास्त आहे.
बरं,
आणि द्राक्षाचे पस्तीस चाळीस रुपये असल्यामुळं गरीब म शेतकरीसुद्धा, गरीब म कुटुंबसुद्धा द्राक्षे खाऊ शकतो.
पंधरा वीस रुपये किलो, आधी अर्धा किलो किंवा एक किलो तीस चाळीस रुपये पन्नास रुपये आहे की नाही, एकंदरीत चाळीस पन्नास रुपयाच्या आसपास चालत असतील द्राक्ष ना, त्याच्यामुळे तिची काही अडचण तुम्हाला नाही आली आतापर्यंत.
हां हां हां. हो. हां, पस्तीस चाळीस रुपये. नाही, आज अडचण काही आली नाही अजून.
बरं, एकंदरीत उत्पन्नाच्या बाबतीत जर विचार करायचं ठरलं तर तुमचा खर्च आणि उत्पन्न वार्षिक आपण जर धरला एक एकरचा, तर एक एकरचा मजुरीसहित सगळा खर्च किती येईल अंदाजाने?
हं, हं. एक लाख रुपये दे एकरी.
एक लाख रुपये.
हां.
त्याच्यामुळे तुमची मजूर धरलेली नाही स्वतःची, आहे ना.
नाही. हां.
आणि उत्पन्नाच्या बाबतीत जर विचार करायचं ठरलं तर मग आतापर्यंत सात वर्षाचा जो अनुभव तुम्हाला सांगतो तो हा काय सांगतो?
आता चार लाखापासून तर पाच लाखापर्यंत उत्पन्न एकरी होतेच.
चार ते पाच, म्हणजे तुमचं सात एकर म्हणलं जर आपण गृहीत धरलं, साता पाचा पस्तीस, एक तीस पस्तीस लाख रुपये फक्त तुमच्या द्राक्षामधून मिळतात.
हो. हो. पस्तीस. हां. हां.
म्हणजे खर्च वजा जाता एक तीस एक लाख रुपये,
तीस एक लाख रुपये आरामशीर भेटतात.
बरोबर. खर्च वजा तीस लाख रुपये शेतीतून कमवणं.
हं.
त्याच्यानंतर ह्या भागामध्ये पाणी नाही आहे, पाणी त्यांनी आणलेलं किती किलोमीटरहून आपलं?
साडेआठ किलोमीटर.
साडेआठ किलोमीटरहून त्यांनी पाईपलाईन आणलेली. पाईपलाईन किती इंचीची आपली?
चार इंचीची पाईपलाईन.
चार इंचीची. बरं, जिथून तुम्ही पाईपलाईन आणली त्याच्यानंतर तिथं काही पाण्याचा आतापर्यंत काही दुष् म्हणजे काही दुष्काळ वगैरे असं काही?
नाही नाही, जमिनीमध्ये पाणी असतं तिथं.
हां,
तलावाच्या खाली असल्यामुळं शंभर टक्के पाणी आहेच.
पाण्याचा तुम्हाला प्रॉब्लेम तुम्ही मिटवलेला आहे, बरोबर.
पाण्याचा प्रॉब्लेम मिटवलेला आहे. आणि शेततळ आहे इथं.
आता एवढी लंबी आणायची म्हणले त्याला हिंमत पण भरपूर लागते.
हा, मग आता करावं तर लागतंच ना कष्ट.
साडेआठ किलोमीटर म्हणजे एवढा सोपा विषय नाही आहे, बरोबर आहे ना?
जास्त, बरोबर.
बरोबर. आता ह्या पाण्याचं जे नियोजन जर सांगायचं ठरलं तर तुमचं जे पाणी पाणी येतंय तर हे पाणी किती एकरला पुरतं आता तुम्हाला?
हं. जवळपास आता इथं एका जागेवर इथं पंधरा एकर जमीन आहे आपली, पूर्ण बागायती.
पूर्ण बागायती पंधरा एकरला पाणी रेग्युलर तुमचं त्या पद्धतीने तुमचं चालतं.
पूर्ण हो.
तर त्याच्यासाठी तुमची जी व्यवस्था केलेली आहे त्या व्यवस्थेमध्ये किती विहिरी, किती सोलर, किती डीपी?
आपल्याकडं कसं आहे, सोमठाण्याची एक विहीर, त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त तीन विहिरी आणि प्लस दोन शेततळे, असं सगळ्याच मिळून सनी आपल्याला एवढ्या जमिनीला पाणी पुरतं.
हो, बर, दोन शेततळ. स्टोरेज तुम्हाला नसलं की मग शेततळ्यात स्टोरेज करून ठेवायचं,
शेततळ्यातलं उन्हाळ्यामध्ये आपलं मार्च एप्रिलमध्ये पाणी
बरोबर. म्हणजे आपल्या उशाला पायथ्याला असलेलं पाणी इथे समजायचं आहे की नाही.
उशाला पाणी. हो.
तर सोलरनी बऱ्यापैकी फायदा झाला तुमचा.
हो, सोलरनं चांगला फायदा झालेला
बरं, भाऊनी हे पण सांगितलं की डीपी त्यांनी स्वतः बसून घेतली, प्रॉब्लेम भरपूर वाढले आणि बरोबर आहे ना, डीपी सुद्धा तुम्ही स्वतः बसून,
आहे. हो. पाण्याचा प्रश्न मिटला, पण डीपीचा प्रश्न राहिला होता इथं, त्याच्यामुळं डीपी करावंच लागली.
हां बरोबर आहे,
आता त्याच्यानंतर जो मग रात्रीला लाईट येते, त्याच्यानंतर मग ते रात्री उठावं लागतं.
हां
मग आता सोलरची व्यवस्था केली, त्याच्यामुळं आता ते एक प्रश्न मिटलेला आहे.
बरोबर, हां.
जवळपास आता सगळेच प्रश्न मिटत आलेले आहे.
साडेसातची मोटर आहे तुमची सोलरची, तर साडेसातचं सोलर जर तुमचं आता हे जे नळ्या दिसते आपल्याला चालू आहे तर दोन एकर पूर्ण भिजवतं ते
साडेसातशे. हं, दोन एकरमध्ये पाणी चालतं ते. दोन एकर पूर्ण एका एक एका टाईमला.
एका टायमाला.
हो.
तर समजा त्याची काही कमी जास्त असा दाब व्यवस्थित आहे.
नाही नाही व्यवस्थित दाब देतो.
फक्त मला वाटतं दहा वाजेच्या नंतर चालू होत असेल सोलर,
साडेआठ नऊ वाजल्यापासून चालू होते.
असं का?
साडेसातचा असल्यामुळं चांगलं चालतं ते.
बरं, साडेसातचा असल्यामुळं दोन एकर आरामात भिजतं.
हो, चांगलं चालतं, आरामात दिसतं.
तर किती ड्रिपर असतील आपले पूर्ण जर म्हणायला ठरलं तर?
आता एका झाडाला दोन, याच्यात दोन हजार झाडे, चार हजार ड्रीप आहे.
चार हजार ड्रीप हे साडेसातच्या मोटरला चांगल्या प्रकारे चालतात हे भाऊचं म्हणणं आहे. आणि माझ्या शेतामध्ये पाच एकर एका टायमाला मोसंबी भिजवते, तर साडेसातची मोटर चांगली पाणी देते, बरोबर आहे ना?
चांगले चांगले.
बरं, तुमच्या अजून एक या ठिकाणी बसल्यानंतर अनुभवले तर की तुमच्या साईडनं तुम्ही जेवढं काही कंपाऊंड केलेलं आहे त्याच्या बाजूला सगळे झाड फळझाडं लावलेली, ते कुठले कुठले लावले आणि त्याचं कारण काय?
हो. आता त्याचं कारण काय आहे, मुळात आपण आंबा आपल्याला गरीबातला गरीब माणूस आंबा खातोच, महाग असो का सस्ता असो खातोच.
हा, आवडीनं खात. हा हा
पण माझं एकच म्हणणं आहे, आपण शेतकऱ्याला विकतचं न खाता आपण स्वतः झाड लावणे, त्याचे आंबे खाणे, आपल्या उन्हाळ्यात सावली पण राहते, त्याचे फायदे भरपूर आहे त्याचे.
हो बरोबर,
आणि चांगला पुन्हा गॅरंटीचा आंबा,
नैसर्गिक आंबा, बरोबर.
नैसर्गिक आंबा.
प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बांधावरती झाडं हे लावायला पाहिजे, म्हणजे बरोबर.
गरीब पिकलेला आंबा ऐकत नाही, लावायलाच पाहिजे. निसर्गासाठी चांगलं आहे आणि आपल्यासाठी चांगलं
भाऊ, आता पैसे तुम्ही किती कमवा, तर आता समजा भाजीपाल्याचं याचं उदाहरण घेऊ आपण, तर आपल्याकडे जे आहे ते शेतकरी जरा सगळं खातो बी आणि वानुळी बी देतो, पण विकत आणून खायचं म्हणलं तर आपल्याला बऱ्यापैकी जडच जातं, पैसे किती असू द्या, पण ते घरचा माल तो घरचाच माल असतो, त्यात भाजीपाला असेल किंवा मग तुमचे फळंही असतील भाऊ, हा केमिकलचं राहतं, हे आपलं रेग्युलरचं राहतं, झाडावरून तोडायचं आणि खायचं.
आहे. वानोळे. हो, नाही नाही, घरचंच चांगलं असतं. फळबाग असेल काही असेल घरचंच.
तर त्यांच्याकडं नारळ, त्याच्यानंतर तुमचे आंबे, आवळा, हे सगळे झाडं त्यांनी व्यवस्थित असे लावून घेतलेले आहेत, जेणेकरून त्यांची फळं त्यांना खायला मिळतील. तर फार चांगला उत्कृष्ट असा हा बाग आहे. बरं भाऊ, जर समजा खताचं आणि पाण्याचं नियोजन आपलं झालं, पाण्याचं झालं, खता फवारणीचं राहिलेलं आहे आणि खताचं राहिलेलं आहे, तर जैविक आणि रासायनिकचा मध्ये तुम्ही या शेतीमध्ये साधलेला आहे, बरोबर?
हो.
तर मग आता आम्ही काय समजतो की शेतीला एकंदरीत समजा नुसतं रासायनिक समजा शेतकऱ्यांनी दिलं की झालं, काही म्हणतात की जैविकच द्यायला पाहिजे, तर यातला तुमचा अनुभव काय सांगतो?
नाही नाही, रासायनिक खताचं कसं आहे, याचा पॉवर कमी कालावधीचा राहतो आणि आपलं शेणखत जर टाकलं आपण एक वर्षभर काम करतो ते.
हम्म हां बरोबर,
त्याच्यामुळं आपण काय करतो, एकरी आपण पाच ट्रॉली शेणखत टाकतो प्रत्येक वर्षी.
बर बर बर
त्याच्यामुळे ते एक वर्षभर त्याचा रासायनिक खताचा पॉवर कमीच होत नाही, त्याच्यामुळं झाडाला एनर्जी चांगली असते.
हां हां म्हणजे जे जमिनीतले बॅक्टेरिया आहे त्याला खायला द्यायला आपल्याला शेणखतच पाहिजे, बरोबर आहे?
शेणखतच पाहिजे. रासायनिक खत आपण कमी प्रमाणात वापरतो, एकच डोस देतो वर्षात.
बरोबर. हां हां आणि लिक्विड खतं वगैरे तुमचं मारायन मा याच्यासाठी फवारणीसाठी वगैरे?
लिक्विड चालू असतं, खालून सोडतो ना आपण लिक्विड, मायक्रोन्यूटन हे असे खालून सोडतो आपण त्याला.
बरं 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 बरं. दुसरं एक मला एक सांगा, आता सगळ्यात जास्त मला असा खर्च मी ऐकतो याचा द्राक्षाचा की डिप थिनिंग म्हणतात त्याला, मला वाटतं नाही का, आणि डिपिंग एक, तर हे आता मजूर बचतीसाठी त्याला पर्याय बरेच आले असं तुम्ही सांगितलं चर्चेमध्ये, तर ते पर्याय कसे आणि त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केली मग?
थिनिंग डिपिंग. हां, नाही, पूर्वी पूर्वी काय होतं, डिपिंग करण्यासाठी लेबर लागायचं.
हो,
पूर्ण प्रत्येक घड आपल्याला ते पाण्यामध्ये बुडवावं लागेल फवारणीमध्ये, त्या औषधामध्ये.
बुडवावं लागतं. बरोबर बरोबर
पण आता यंत्राच्या साहाय्याने फवारणीच्याद्वारे आपण डिपिंग करू शकतो, त्याच्यामुळे आपला खर्च लागत नाही.
बरोबर.
आणि थिनिंग थिनिंग आपण नैसर्गिक थिनिंग फवारणीद्वारे करू शकतो, त्याच्यामुळे थिनिंग पण करायचं काम नाही.
बरं बरं.
फवारणी मारणे की थिनिंग पण होऊन जाते.
फवारणी थिनिंग सुद्धा होते.
हो,
मग त्या फवारणीसाठी तुम्ही एस टी पी वापरता की काय मग आता?
आपल्याकडं आता ट्रॅक्टर ट्रॅक्टर ब्लोअरचं व्यवस्था आहे.
ब्लोअर, बरोबर आहे. तर त्यांनी जो समजा आता ड्रोनचा विचार बरेच शेतकरी करतातही, आता एस टी पी चालू घेऊन चालणं तर हे शक्य नाही या ठिकाणी, बरोबर आहे.
हां,
तर ब्लोअर योग्य का ड्रोन योग्य?
नाही, ड्रोनचं काय आहे, द्राक्षासाठी ड्रोन चालत नाही. म्हणजे द्राक्षाचे घडं खाली असतात आणि वरून फवारल्याच्यावर त्याचा काही परिणाम होणार नाही, त्याच्यामुळे याला ब्लो ब्लोअरच लागणार.
बरोबर. बरं बरं बरं. तुम्ही डिपिंग हा जो शब्द वापरला, डिपिंग आणि थिनिंग, तर डिपिंग म्हणजे हे जे घड आहे हे घड त्या औषधात बुडवणं.
हां,
मग हे औषध म्हणजे संजीवक असतं का काय असतं नेमकं?
नाही नाही, हे संजीवकाचं पण जास्त हानिकारक नसतं ते, ते फक्त आपल्या मनी लांबण्यासाठी असतं ते.
बरं बरं. हां, तर ते औषध नसतं, तर ते मणी लांबण्यासाठी असतं असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां,
आणि जे थि थिनिंग म्हणजे याचे मणी पतले करणं, म्हणजे बारीक बारीक मणी काढून टाकणं, जेणेकरून पुढं चालून स्क्रॉचिंग वगैरे त्याला होऊ नये, है ना.
मनी पतले करणे. हां हां हो हो
तर हे तुमच्या फवारणीनं ते होतं आहे आता, म्हणजे बारकाली मणी पडते असंच ना.
हो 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 हो
समजा मजूर बचतीसाठी तेवढा तुमचा फायदा त्यातून व्हायला लागला आता काही नाही नवीन नवीन तंत्रज्ञानाचा.
हो हो हो.
बरं, समोरचं भविष्य आता तुमची नाही म्हणले तर आता एक एक दोन तीन तिसरी पिढी तुमची आणि चौथी पिढी आता भाऊंची आहे.
तिसऱ्या पिढीला आम्ही लागलेलो आहे. हो.
तर भविष्य जर आपण पाहिलं शेतीमधलं, बागायती शेती किंवा द्राक्ष शेती, तुम्ही काय म्हणून पाहता आता सध्या?
शेतीला फळबाग जर करायचा असला तर शेतामध्येच राहायला पाहिजे. म्हणजे कारण काय, आपण सकाळी उठलो की आपल्या शेतातल्या फळबागातमध्ये आपल्या बागावर काय रोग आहे काय नाही, सगळे आपलं नियोजन करता येतं.
हां हां. हम्म. म्हणजे आपलं घर हे शेतातच पाहिजे.
शेतामध्येच पाहिजे. हो, म्हणजे उठलं की आपल्याला आपलं बागच दिसतो आणि आपल्या बागावर काय नियंत्रण करायचं
आणि
समजतं सकाळी समजा आपण याच्यात
काय करायचं
हां हां
काय रोग आला आहे, काय फवारणी करायची आज, किंवा ही फवारणी आपण घरी असतो समजा एखादा घरी जर असलो तिथून येणं पाहणं होणार नाही ते शक्य.
हां आपल्याला हां हां हां
त्याच्यामुळं त्याला शेतात राहावं लागणार आहे आणि सकाळीच उठल्या उठल्या एक फेरी मारावंच लागणार आहे, बागात पाहणंच आहे आपल्याला.
बरोबर बरं. द्राक्षावरती फवारणीसाठी तुम्ही बोलताना असं सांगितलं की अगोदरच माणसाला नियोजन करावं लागतं, रोग आल्यानंतर काय होत नाही.
अगोदरच नियोजन करावं लागतं. नंतर केल्यावर मग एवढं काही त्याच्यावर साईड इफेक्ट होत नाही.
रिझल्ट भेटत नाही तेवढा.
मग असं काही टेबल टाइम टेबल ठरलेला आहे का वातावरणानुसार ठरवावं लागतो?
नाही, याच्यामध्ये द्राक्षामध्ये कुठलाही रोग कधी येत नाही.
हम्म
सुरुवातीपासून ठरलेले रोग आहे.
हो
सुरुवातीला याच्यावर डाऊन येतो, असे स्टेप बाय स्टेपनं रोग येत चालते याच्यावर.
हो
आपलं स्टेप बाय स्टेपनं फवारणी करीत राहायचं.
बरोबर बरं बरं
त्याच्यामुळं असं काही एवढं म्हणा असं अवघड पीक नाही, वातावरणानुसार चालू ठेवायचं.
म्हणजे वातावरणानुसार असंच ना, बरोबर. तर याचं सुद्धा तुम्ही न नक्कीच लक्षात घ्यायला पाहिजे.
हां,
यांचे सगळे पिकं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, कशा प्रकारचे आहेत. ड्रॅगन फ्रूटची आणि खजूरची भावनी सुरुवात केलेली आहे. बरं, द्राक्ष करत असताना ड्रॅगनची आणि खजुराची जोड का द्यावीशी वाटली तुम्हाला मला?
अब शेतकऱ्याला कुठल्याही एकाच मालावर अवलंबून राहता येत नाही.
बरोबर
कोणी एखाद्या वेळेस द्राक्षाला जर भाव नसला, आपण ड्रॅगनमध्ये पैसे कमवू शकतो, नाही तर आपलं खजूरमध्ये कमवू शकतो.
बरोबर बरोबर
असं कुठल्या ना कुठल्या पिकाचे शेतकऱ्याला पैसे व्हायलाच पाहिजे.
बरं,
त्याच्यामुळे दोन चार पिकं आपल्या शेतकऱ्याकडे फळबाग पाहिजे.
ड्रॅगनला पुन्हा मेहनत कमी आपल्या फवारणी,
मेहनत कमी, हा फवारणी कमी,
फवारण्या नाही.
याच्यात जास्त फवारणी आहे, म्हणजे क्षेत्र जास्त असल्यामुळे ते थोडं थोडं गुंतवणूक करून.
बरोबर आहे. सगळेच पिकं पाहिजे बुवा.
हां
बरं, याच्यामध्ये याच्यामध्ये आता याला फवारणी जास्त, त्याला फवारणी कमी आहे.
हां.
पण जर एक मार्केटिंगचा किंवा विक्रीचा, पैसे कमवण्याचा जर उद्देश जर धरला आपण, तर आता एकशे साठ रुपयाच्या पावते मी टाकलेले आहे ड्रॅगनच्या, हे काही व्हिडिओ टाकलेले मी.
ड्रॅगन
खजूरसुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहे, त्या शेतकऱ्याने दोनशे रुपये आपल्या शेताच्या बाजूला रोडवरती खजूर विकलेली आहे.
विकलेले
पण एकंदरीत तो भाव राहणार नाही, हे शंभर टक्के खरं आहे.
नाही, कमी होईल थोडंफार.
आज जसं तुम्ही सांगितलं पस्तीसच्या वरती राहिला तर हा परवडतो, तसं त्याचं सुद्धा आपल्याला आपल्या मनोमन तरी ठरवणं आहे की आता शंभर रुपयाचा सरासरी या रेट जर ह्या वर्षी याला राहिला असेल ड्रॅगनला, तर तुम्ही काय अपेक्षा धरून ही लागवड केलेली आता ड्रॅगनची?
हा, शेतकऱ्याला फवारे कमी आहे ड्रॅगनला, त्याच्यामुळं रेट थोडेफार कमी जास्त जरी झाले तरीसुद्धा परवडते.
हो बर, कमी जास्त म्हणजे किती? तुम्ही अभ्यास तर केला आता चांगला, कारण द्राक्षाची पिके म्हणल्यावर तुमचा अभ्यास चांगला आहे, तर एकंदरीत काय रेटने तुम्हाला एक अंदाज आपला?
हो ना, हो ना. हां, पन्नास साठ रुपये किती किलो गेले तरी परवडते, खर्च कमी आहे त्याला.
हां बर बर नक्कीच. तर हा मुद्दाम त्यांना मी प्रश्न विचारला, कारण की एकशे साठ रुपये धरून जर कोणी लागवड करत असेल तर करूच नका, कारण की साहजिक भविष्यामध्ये ड्रॅगनचे भाव कमी होणारच.
हां हां, कमी जास्त रेट कमी होऊ शकतात. हां, होणारच. लागवड जास्त व्हायला लागली,
लागवड पहिले ज्या गावात एकही एकर नव्हतं, तालुक्यात एक एकर नव्हतं, त्याच तालुक्यामध्ये आज कमीत कमी पन्नास पन्नास तीस तीस चाळीस चाळीस एकर आज झालेलं आहे.
व्हायला लागली.
म्हणजे साहजिकच आहे की प्रॉब्लेम समोर एकशे साठनं तुमचं जाणारच नाही, बरोबर आहे.
नाही नाही, बरोबर
किंवा खजूर जर दोनशे रुपयाने त्या शेतकऱ्याने विकला असेल, आता तुम तुम्हाला जर हायवे नसेल तर तुम्ही दोनशे रुपये किलो विकू शकत नाही, मग तुम्हाला किती भाव धरणं आहे?
बरोबर.
शंभर रुपये जे असेल ते, जे असेल तो त्या परिस्थितीला अनुरूपच तुम्ही विचार करा, तरच तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस व्हाल.
<coughs> शंभर रुपये.
जास्त भाव जर धरला तोही प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तर नक्कीच या व्हिडिओतून तुम्हाला काय प्रेरणा मिळाली हे नक्कीच कमेंटमध्ये लिहा. द्राक्ष लावणारे जसे आहेत, द्राक्ष काढणारे सुद्धा भरपूर आहेत.
तर त्यांना आपण त्याच्यासाठी विचारलं. बरं, लागवड करताना एकरी अंदाजन तारकाठीचा खर्च अंदाजन किती होतो? कारण की सगळ्यात जास्त खर्च हा तुमच्या रोपाचा आणि ताराचा आणि काठीचाच आहे.
चार लाख रुपये याला तार करा कंपाऊंडला याला सगळ्याला लागतो टोटल
चार लाख एंगल आणि तार, बरोबर,
एंगल तार. त्याच्यानंतर पहिल्या वर्षी माल धरला का आपण ते एक लाख रुपये धरा, माल निघेपर्यंत आपल्या पाच लाख रुपयामध्ये
पाच लाख. आणि रोपाची बर पाच लाखात तुमचा एक एकर होतोय बा
टोटल आलं त्याच्यामध्ये. हो, उत्पन्न निघालं.
उत्पन्न निघतं.
हो,
मग दरवर्षी त्याच्यानंतरचा जो भाग आहे दरवर्षीचा किती खर्च?
एक लाख रुपये पकडायचे कंपल्सरी, एक लाख रुपये.
एक लाख रुपये दरवर्षीचा एक लाख रुपये लागतात बुवा, आहे की नाही?
हां, चार ते पाच लाख रुपये उत्पन्न होतं.
फवारणीचा खर्च चार ते पाच उत्पन्न होतं,
चार लाख झाले तर एक लाख रुपये खर्च धरायचा, तीन लाख रुपये आरामशीर आपल्याला राहते.
बरोबर. याला अपवाद काय असेल तर गारपीट असेल, निसर्गाचाच अपवाद आहे गारपीट.
<clears throat> निसर्गाचं. हां, गारपीट.
आणि दुसरं काय अजून?
दुसरं थोडंफार हवामानामध्ये बदल होतं, मग फवारण्यानंतर कंट्रोल होते, पण जास्तीत जास्त जर नुकसान होत असेल तर गारपीटामुळे होतं.
बरोबर बरोबर बरं. आता तुमची जमीन दिसती मला भुरमुडी, समजा मुरुम खाली असेल लगेच तिला वरतीच, तर एकंदरीत समजा जर जमिनीच्या बाबतीत जर शेतकऱ्यांनी विचारपूस जर केली समजा, तर जमीन याला कशी लागेल?
हां, जमीन मध्यम असली तरी द्राक्षाला चालते, काही प्रॉब्लेम.
पण पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे.
आणि मुरमाड असले चालते, फक्त पाणी लागतं,
पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे.
बरं बरं मला एक असं समजा सहज पाण्यामध्ये असं जाणवलं की ज्या ठिकाणी मुरमाड आहे त्या ठिकाणी तुमचं डावणी असेल, बुरशी असेल, ही जरा कमी येते, गरम
नाही, हलक्या रानामध्ये रोग कमी असतो.
कमीच राहते.
कमी येतो.
हो,
पण जाड जमिनी आजूबाजूला ऊसाचं वातावरण आहे, आर्द्रता जास्त आहे, त्या बुरशीचा जरा जास्त पडत असेल.
थोडेफार रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो, भारी जमिनीत जास्त होतो.
नक्कीच याचा सुद्धा विचार करावा. नाहीतर मग काय होतं की आजूबाजूला सगळा ऊस लावलेला आहे, सत्तर ऐंशी टक्केच्या सत्तर टक्केच्या दरम्यान आर्द्रता राहतीच.
राहते,
मग आता सत्तर टक्केची आर्द्रता राहिली तर तुम्हाला बुरशी वाढणारच, कारण की वातावरणाची आर्द्रता, आसपासची आर्द्रता, मग त्यावेळेस तुम्हाला बुरशीजन्य रोगावरती प्रॉब्लेम जास्त येऊ शकतो.
येऊ शकतो,
पण हलकी जमीन आहे, टेकाडावर जमीन आहे, तर त्याला कमी येऊ शकतो.
कमी येतो.
हा एक माझ्या आणि समजा यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे, तर नक्की याचा सुद्धा विचार करावा जर द्राक्ष लावायचे असतील तर. आणि द्राक्ष लावायचे असतील तर हा मला तरी वाटतो हा व्हिडिओ तुम्ही जर संपूर्ण पाहिला असेल, पळून पळून नसेल पाहिला, तर एकंदरीत शेतकऱ्यांनी याच्यामध्ये काहीच लपवलं नाही.
नाही नाही,
झाकली मूठ सव्वा लाखाची त्यांनी ठेवलेली नाही आहे, सगळी मूठ तुम्हाला दाखवलेली आहे, ड्रॉबॅक सुद्धा सांगितलेले आहेत आणि प्लस पॉईंट सुद्धा सांगितलेले आहेत. तर एकंदरीत सरासरी जर धरलं आपण परत कमीत कमी तर काय रेट तुम्हाला आतापर्यंत विकला गेला आहे आपला माल?
आपलं पस्तीस चाळीसपर्यंत जाईल, पन्नास रुपये पण जाईल.
बरं, कोरोनामध्ये अडचण आली असेल,
पण हा कोरोना पिरियडमध्ये भरपूर नुकसान झालं होतं.
नुकसान झालं, पण तेवढंच, हां बरोबर, तेवढं सोडता एक पस्तीस चाळीस रुपये मिळतात रेट, असंच ना.
पण तेवढं सहन करायची क्षमता आहे शेतकऱ्यामध्ये, सहन करतोच तो. हो हो,
तर नक्कीच या सगळ्या प्रश्नाचे उत्तर वाटलं तर एका कागदावर लिहा. भाऊनी फार चांगलं नियोजन केलेलं आहे, म्हणून मोबाईल नंबर त्यांनी अगोदरच दिलेला आहे, परत एकदा देतो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. जर द्राक्ष करायचे असतील, तुमची जमीन अनुकूल असेल, तुमचे करणारे स्वतःचे असतील, बरोबर ना?
स्वतःच करणार,
आणि जर परस्पर करायचे असेल तर <laughs>
करूच नका.
पुरतच नाही, काय पुरतं ते परस्पर.
बरं बरं, तुमचं तुमचं काय मत आहे याच्यावरती?
हां,
या शेतीसाठी फक्त टाईम महत्त्वाचा आहे.
बर बर.
जी शेती अंगुराची असेल, कोणती असो फळबाग, तिला फक्त टाईम आणि वेळ.
हा बर
तेवढा वेळ दिला नंतर आपण कुठेही गेलो चालतं, पण ते वेळ सोडून जमणार नाही.
बर. जसं पेरणीमध्ये आपण म्हणतो मडं झाकून पेरणी करा कर करते लोक, एक म्हण आहे तशी, तसं द्राक्षामध्ये तुम्हाला टाइम द्यावाच लागेल.
टाईम द्यावाच लागणार. टाईम दिल्याशिवाय होणारच नाही ते.
बरोबर. तर ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा, ह्या गोष्टीचं मंथन करा आणि तरच ह्या भानगडीत उतरा. बरोबर.
बरोबर आहे, पैसे आहे नाही.
पैसे द्राक्षात आहेत, नाही अशातला प्रकार नाही, पण त्याच्यामध्ये काम तुम बरं तुमचं हा तुमचं पण काय मत आहे बरं या द्राक्ष पिकावरती?
हो, कष्ट करावंच लागणार.
चांगलं पीक असतं.
चांगलं पीक आहे.
हो.
बरं, म्हणजे अशा एकंदरीत काही अडचणी?
अडचणी म्हणजे अर्ज ॲडजस्ट का माणसं मांदळ असल्यामुळं ॲडजस्ट होतं आमच्याकडं.
हा सगळ्यात प्लस पॉईंट असा असा आहे, सगळ्यात प्लस पॉईंट म्हणजे यांचा आहे की हे जीवाभावाचे सगळे एकत्रित काम करायला या शेतीमध्ये आहेत.
हां.
किती किती जण काम करतात?
आम्ही आता सगळंच कुटुंब काम करतो, लहान लेकरं सोडून.
<laughs> बरं, किती संख्या?
हां, आम्ही चौदा ते पंधरा जण आहे सगळे मेंबर घरात.
चौदा पंधरा जणांची फौज जरा एकाच जीवाची ज्यावेळेस कामाला उतरते त्यावेळेस तुम्हीच विचार करा कशा प्रकारे काम होतं.
हां,
आणि हे सगळे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला जुळत असतील तरच मला वाटतं ह्या अशा शेतीमध्ये तुम्ही उतरा. एकंदरीत भाऊंनी फार चांगली माहिती आपल्याला, मार्गदर्शन म्हणा, माहिती म्हणा त्यांनी दिलेलं आहे. तर नक्कीच त्यांच्या आपण सर्वांच्या आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. भाऊ, खरंच शेतकऱ्यांनी जर तुमच्या पद्धतीनं समजा विचार करून जर ही बाग केली तर मला वाटतं द्राक्ष बागाच्या बाबतीमध्ये जे काही मायनस पॉईंट आहेत ते बऱ्यापैकी कमी होतील.
हो,
सगळ्यात जास्त मजुरीचा खर्च यांनी वाचवलेला आहे आणि वेळच्या वेळेवर त्यांचे काम होतात, हे महत्त्वाचं आहे, कारण की त्यांचं घरचे सगळे आहेत.
बरोबर.
आणि तुमचं काय आता परंपरागत पीक झालं तुमचं, तुम्ही आता रुळलेली आहे समजा, तुम्हाला सगळ्या रोग किडी हे तुमच्या पोरालाही माहीत असतील लहान आले आता, याच्यात काय पडलं आणि काय मारायला पाहिजे असंच ना.
हो हो, सगळं. हो हो हो, बरोबर आहे. हो हो.
तर नक्कीच याचा सर्वांचा विचार करूनच तुम्ही द्राक्ष पिकात उतरावं. भाऊंनी फार चांगली माहिती दिली, त्यांचे आपण सर्वांचे आपण आभार मानू. आणि भाऊ असेच मार्गदर्शन तुम्ही करत राहावं आणि तुमच्या या सर्व पिकाला, भविष्याच्या प्रयोगाला आमच्याकडून फार फार शुभेच्छा. धन्यवाद. राम राम. हो, राम राम.